मुंबईतील ट्रान्स हार्बर लिंकवरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा atal setu या प्रकल्पाचं उद्घाटन बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अटल सेतूची पाहणी केली आहे. हा atal setu स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील आदर्श नमुना मानला जातोय. या सेतूचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण पाहणार आहोत. कसा आहे atal setu? सागरी सेतू एकूण लांबी बावीस किलोमीटर, सोळा पूर्णांक पन्नास किलोमीटरचा भाग असणार समुद्रामध्ये, उर्वरित पाच पूर्णांक पन्नास किलोमीटर भाग जमिनीवर. पाचशे बोईंग विमानं आणि सतरा आयफेल टॉवर एवढ्या वजनाच्या लोखंडाचा वापर. जगातील बाराव्या क्रमांकाचा सागरी सेतू. सागरी सेतूसाठी अठरा हजार कोटी रुपयांचा खर्च. मुंबई ट्रान्स हार्बर सागरी मार्ग हा मुंबई आणि रायगडसह नवी मुंबईला जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. या मार्गावरून वीस मिनिटात रायगडमध्ये पोहोचता येणार आहे. याआधी हेच अंतर कापण्यासाठी दोन तास लागायचे. स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील हा सेतू आदर्श नमुना ठरलाय. हा सागरी सेतू मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणार आहे. हा सेतू पूर्ण होण्यासाठी सात वर्षांचा कालावधी लागलाय. कसा आहे atal setu? सत्तर हजार गाड्या दिवसाला जाण्याची क्षमता, अडीचशे रुपयांपासून प्रति गाडी टोल आकारला जाणार. atal setu शंभर वर्ष टिकेल असं बांधकाम. एक लाख सत्याहत्तर हजार नऊशे तीन मेट्रिक टन स्टीलचा वापर. या पुलाची उंची पंधरा मीटर, एक हजार एकोणनव्वद एकूण पिलर्स, पाच लाख चार हजार दोनशे त्रेपन्न मेट्रिक टन सिमेंटचा वापर. एक करोड लिटर इंधनाची वर्षाला होणार बचत. मुंबई, नवी मुंबई, रायगड, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसेच मुंबई गोवा महामार्ग यातील अंतर सुमारे पंधरा किलोमीटरनं या सेतूमुळे कमी होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या प्रकल्पाचा उल्लेख गेम चेंजर प्रकल्प असा करतायत. आता या सेतूचं लोकार्पण होणार आहे, त्यामुळे तो सर्वांसाठीच आता खुला होणार आहे. Bureau report, Lokmat dot com.